Ramkrishna रे माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड नागपंचमीचं गाणं बोलणार आहोत माऊली, की त्या गाण्यामधून जुन्या काळातल्या महिलांनी जी गाणी रचली ना ती अर्थपूर्ण माऊली. बघा, आजच्या गाण्यामधून एक फूल पारिजातकाचं रुक्मिणीला देव देतो आणि हे सत्यभामेने पाहिलं. सत्यभामा म्हणती, देवा तुम्ही मला आवडती राणी म्हणता आणि फुल रुक्मिणीला देता काय? मग ती रागाने जाऊन देवघरात बसती, मूर्छा येऊन पडली. देव जातो, समजून समजावून सांगतो तिला, समजूत काढतो तिची, तिची वेणी घालतो, तिला हळदी कुंकू लावतो आणि मग तरी तिला काही चैन पडाना. माझा देवी तो माझाच राहिला पाहिजे. बरं, ह्याच जन्मात नाही, 7 जन्म राहिला पाहिजे. मग त्यासाठी काय करावं लागल हे कोणाला विचारू, कोण सांगन? तेवढ्यात नारद मुनींची स्वारी हजर. नारायण असं करीत नारद मुनींना विचारते, देवा नारद मुनी, मला देव 7 जन्म पाहिजे, तर त्याच्यासाठी कुठलं व्रत वैकल्य आहे का? म्हटले आहे ना, ह्या जन्मात तुम्ही देवाला दान करा की मग तुम्हाला 7 जन्म भेटल. असा खूप छान भावार्थ आहे माऊली. बघा, सर्वांनी नक्की ऐकावर का. चला तर आता आपण गाणं बोलूया.
पारिजातकाच फुल रुक्मिणीच्या हाती दिले, पारिजातकाच फुल रुक्मिणीच्या हाती दिले, सत्यभामाला कळाले सकून सांगितले, सत्यभामाला कळाले सकून सांगितले, आवडती मला म्हणतो फुल रुक्मिणीला देतो, आवडती मला म्हणतो फुल रुक्मिणीला देतो, आवडते सत्यभामा देव मंदिरात गेली, आवडते सत्यभामा देव मंदिरात गेली, देव मंदिरात गेली, मूर्छा येऊन पडली, देव मंदिरात गेली, मूर्छा येऊन पडली, वेणी देवाणी घातली, कुंकू हाताने लावली, वेणी देवाने घातली, कुंकू हाताने लावली, कुंकू हाताने लाविले, समाधानातीचे केली. कुंकू हाताने लाविले, समाधान तिचे केले. आवडती मला म्हणतो, फुल रुक्मिणीला देतो. आवडती मला म्हणतो, फुल रुक्मिणीला देतो. आवडती सत्यभामा बामण गल्ली गेली. आवडती सत्यभामा बामण गल्ली गेली. बामण गल्ली गेली, चुडेदान करू लागली. बामण गल्ली गेली, चुडेदान करू लागली. कृष्ण गवळ्याचा म्हणून चुडेदान कोणी घेई. कृष्ण गवळ्याचा म्हणून चुडेदान कोणी घेई. आवडती सत्यभामा गेली नारदाच्या वाड्या. आवडती सत्यभामा गेली नारदाच्या वाड्या. गेली नारदाच्या वाड्या, चुडेदान तिने केले. गेली नारदाच्या वाड्या, चुडेदान तिने केले. सत्यभामाच्या बापाने आनंद दिले मोहर. सत्यभामाच्या बापाने आनंद दिली या मोहर. लागल ते देतो सोन, दिवाणा सोडवुनी. लागल ते देतो सोन, देवाणा सोडवुनी. सोन सोन लावले पारणी, होईना देवाच वजणे. सोन लावले पारणी, होईना देवाच वजणे. शेजारचे रुखमिणा सडाग सारवण. शेजारचे रुखमिणा सडाग सारवण. सडाग सारवण, चंद्रभागेच ग स्नान.
सोडा ग सारवण चंद्रभागेच ग स्नान, चंद्रभागेच ग स्नान पंच आरती लावून, चंद्रभागेच ग स्नान पंच आरती लावून, पंचारती लावून गेले तुळशीच्या बना, पंचारती लावून गेली तुळशीच्या बना, गेली तुळशीच्या बना पान पिकाला तोडील, गेली तुळशीच्या बना पान पिकला तोडील, पान पिकल ठेविल पंचारती ठेविली, पान पिकल घेतल पंचारती ठेविली, पंचारती ठेविली आली नारदाच्या वाड्या, पंचारती ठेविली आली नारदाच्या वाड्या, आली नारदाच्या वाड्या पान ठेविले पारड्यात, आली नारदाच्या वाड्या पान ठेविले पारड्यात, पान ठेविले पारडी झालं देवाचं वजणी, पान ठेविले पारडी झालं देवाचं वजणी. आग या तुळशीच पान याला म्हणू नका धणे, आग या तुळशीच पान याला म्हणू नका धणे. नारदाच्या सभेतून सोडविले भगवान, नारदाच्या सभेतून सोडविले भगवान. पारिजातकाच फुल रुक्मिणीच्या हाती दिले, पारिजातकाच फुल रुक्मिणीच्या हाती दिल. सत्यभामाला कळालं सकून सांगितलं, सत्यभामाला कळालं सकून सांगितलं.
रामकृष्ण हरी माऊली. माझं नागपंचमीचं फेऱ्याचं गाणं आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.